सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अखेर शिवसेनेचे नेते जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आडगाव पोलीस ठाण्यात सुधाकर बडगुजर यांच्यासह त्यांच्या काही सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुधाकर बडगुजर यांच्या व्हायरल व्हिडिओ प्रकरणी चौकशी सुरू होती. त्यानंतर चौकशी अंती सुधाकर बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर सुधाकर बडगुजर यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
समोर आले होते. संजय राऊतांनी या संदर्भातले काही फोटो दाखवले होते, यामध्ये भाजपच्या काही आघाड्यांचे पदाधिकारी तुमच्या बरोबर होते, पण त्यांच्यावरती या सगळ्यात कारवाई म्हणजे नेमकं काय?
निश्चितपणाने तोच माझा प्रश्न आहे. आम्ही केलं ते पाप, त्यांनी केलं ते पुण्य, या पद्धतीने शासनातले सगळे लोक वागतायत. विरोधकांना अडकवण्याचं षडयंत्र करतायत, पण सत्ताधाऱ्यांना मोकळं सोडण्याचं पाप हे प्रशासन करतंय. त्याला कुठेतरी जो साहेबांचे आशीर्वाद आहे, पक्ष संघटना म्हणून मी काम करतोय. आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब हे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहेत. आत्ताच मला फोन येऊन गेला आणि त्यांनी सांगितलं घाबरण्याचं कारण, चिंता करण्याचं कारण नाही, आपण न्यायालयीन लढा लढू. आदरणीय उद्धव साहेब आणि राऊत साहेब सातत्याने विचारणा करतात आणि Nashik बद्दल त्यांना प्रेम आहे. Nashik बाबतीत जे घडलेलं आहे ते सर्व मोडून काढून एक शिवसेनेचा भगवा इथं फडकवायचा आहे.
सखोल चौकशीनंतर पोलिसांनी माध्यमांना गुन्हा दाखल झाल्यानंतर माहिती दिली आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक PS Chavan यांनी माध्यमांसमोर अधिक माहिती दिली.
पोलीस स्टेशन आडगाव येथे दिनांक 27/2/2024 रोजी पोलीस जी चौकशी सुरू होती व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याची, त्या संबंधाने पोलीस स्टेशनला आरोपी सुधाकर बडगुजर व इतर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
आडगाव पोलीस ठाण्यात सुधाकर बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आता पुढील कारवाई नेमकी काय होणार हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सुधाकर बडगुजर यांनी ही संपूर्ण कारवाई राजकीय सूडभावनेतून असल्याचा आरोप देखील केला आहे. पोलीस प्रशासनावर देखील त्यांनी दबाव असल्याचा आरोप करत सुधाकर बडगुजर यांनी या पुढील प्रकरणात न्यायालयीन लढा लढणार असल्याचं देखील स्पष्ट केलंय. Jagar Jansthanसाठी भूषण जैन, Nashik.